हे भाऊंचं आवडतं स्थान होतं. 1986-87च्या दरम्यानची घटना असेल, तेव्हा इथे त्यांना 20 एकर जमीन मिळाली सुरुवातीला. आता जेव्हा ही जमीन घेतली तेव्हा हा सगळा खडकाळ प्रदेश होता. तुम्ही वरती डोंगरावरून आले, समोर डोंगर आहे, पण त्याच्यामध्ये जी दरी होती, त्याच्यात जे तळं होतं पाण्याचं, त्याला त्यांनी तलावाचं रूप दिलं आणि त्याच्यानंतर हळूहळू मग हे सगळं नंदनवनात रूपांतरित झालं. आज अशी इथे परिस्थिती आहे की जिथे एक झाड नव्हतं तिथे 6 लाखाच्या जवळपास झाडं असतील. पाण्याचे असे जे तलाव आहेत ते जवळजवळ आपल्याकडे 8 तलाव आहेत. काही मेलेल्या विहिरी सापडल्या, त्या ओपन केल्या. त्या विहिरींची संख्या जवळजवळ 27 आहे आणि बोरवेल 28 केल्या. पाण्याचं इतकं उत्कृष्ट नियोजन केलं. आपण इथे बघू शकता की तुम्ही जिथे रजिस्ट्रेशन केलं तिथे जर जोरात पाऊस झाला तर तो
पावसाचं पाणी सरळ डायरेक्ट तलावात येईल.
तलावावर झाला तर अशी योजना आहे की पुढे बावडी करून ठेवली, त्या बावडीत उतरून जाईल.
बढिया.
तलाव कोरडा झाला तर त्या बावडीत आम्ही याच्यात वापरून घेऊ.
म्हणजे पुरेपूर पावसाचं पाणी.
मुद्दा असा आहे की बुवा शेती ही कालही उत्तम होती, आजही उत्तम आहे आणि उद्याही उत्तम होईल. फक्त आपली मानसिकता, शेतकऱ्यांमध्ये आपण ही भावना पेरली पाहिजे, त्यांना ही प्रेरणा दिली पाहिजे की शेतीत जे नवीन तंत्रज्ञान, नवीन पद्धती, नवीन काही योजना ज्या असतील त्या आपण जर अंगीकारल्या, त्या अवलंबल्या तर शेतीला आपण काहीतरी चांगले दिवस, पुन्हा सुगीचे दिवस बघू शकू. आता काय होऊन गेलं की थोडी नकारात्मकता, थोडं नैराश्य हे खूप डोक्यात आहे. पुढची पिढी तर विचारात आहे की या जमिनीतून काही पैसे मी घेऊ का, थोडा तुकडा विकून मी काही व्यापार करू का, नोकरी करू का? पण या मानसिकतेतून आपल्यासारखे लोक जे याच्या संबंधित आहे ते लोक निश्चित त्यांना मार्गदर्शन करू शकतात असं मला वाटतं. मोठ्या भाऊंनी, श्रद्धेय भवरलालजी साहेबांनी नेहमी हा विचार केला की बुवा शेतकऱ्यांचं जीवन कसं उज्ज्वल होईल, तो कसा वरती उठेल. प्रसंगी त्यांनी आपल्या स्वतःच्या नफ्याकडे किंवा फायद्याकडे दुर्लक्ष. आज तुम्ही जर बऱ्हाणपूर, रावेर, यावल, चोपडा या सगळ्या परिसरात जर चाचपणी केली तर तीन तीन पट उत्पन्न झाले सर त्यांचे.
बरोबर.
जिथे त्यांचा यील्ड 15-17 किलोचा होता तिथे 45-50 किलो पर्यंत गेला. याची माहिती आणखी आमचे अग्रवाल तुम्हाला पुढे देऊ शकतील. म्हणजे अशी परिस्थिती की त्यांचे काही जे ते F1 चे ग्रुप बनले, त्या ग्रुपचा एक प्रतिनिधी दुबईत बसतो, तो ऑर्डर काढतो. तर म्हणजे केलं तर किती चांगली आहे शेती, हे मला तुम्हाला सांगायचं. तर हा सगळा संदेश आपण या निमित्ताने पसरवावा ही माझी नम्र विनंती.
Thank you.
धन्यवाद.